एक मुलगा काल माझ्याकडे इंटरव्ह्यू साठी आला होता. तो कोलकाताचा होता व त्याचं वय तीस होतं आणि तो पुण्यात मागील काही वर्षापासून राहत होता. असंच बोलता बोलता माझा त्याच्यासोबत विषय निघाला की बुवा, तुझं एवढं वय झालंय, तू लग्न कधी करणार आहेस, फॅमिली प्लॅनिंग वगैरे काही प्लॅन आहे की नाही? त्यावर तो म्हणाला, आम्ही पाच भावंड आहोत आणि त्यात सगळ्यात मोठा मी आहे. मला माझ्या भावांचं शिक्षण करायचं आहे, मला स्वतःचं घर घ्यायचं आहे, माझ्या बहिणीचं लग्न करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी एवढ्या सहजासहजी होतील असं मला वाटत नाही. त्यासाठी मला खूप कष्ट करावे लागेल आणि मी लग्न करणार नाही असा माझा विचार झालेला आहे. कारण माझ्या परिवाराला वर न्यायचं असेल ना, तर कोणाला तरी सॅक्रिफाईस करावं लागेल आणि मला वाटतं की तो सॅक्रिफाईस मी केला पाहिजे. हे वाक्य ऐकून मी खूप भावनिक झालो. हे लोक दोन वेळच्या जेवणासाठी आणि स्वतःच्या छोट्या मोठ्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी एवढं कष्ट करतायत. स्वतःचं गाव सोडा, स्वतःचं राज्य सोडून हे लोक परराज्यात येऊन नोकरी करतात आणि आपल्या इथं मुलं तीन ते चार किलोमीटर लांब होतोय म्हणून नोकरी सोडतात. वेळ कमी जास्त होतोय अशी कारणं देऊन नोकऱ्या नाकारतात. म्हणजे खरंच या बाहेरच्या लोकांकडून किती शिकण्यासारखं आहे.